नमस्कार, मी अर्चना, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही बाजरीच्या पापड्या तळून घेत आहे. बाजरीची पापडी भाजूनही छान लागते. बाजरीची पापडी भाजून शेंगदाण्यासोबत खायला एकदम मस्त टेस्टी लागते. तर पूर्ण व्हिडिओ पहा, recipe दाखवणार आहे आणि आमच्या घरातील दोन नवीन सदस्य दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा. इथं मी ज्वारीची bhakri घेतलेली आहे, थोडीशी अशी कडक झालेली आहे. तर मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहे. तर घेतल्यानंतर यामध्ये पाणी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पाणी निथळून घ्यायचं याचं आणि आता हे मऊ पडेपर्यंत झाकून ठेवायचं. चला आता तुम्हाला छान असे सदस्य दाखवते आमचे, एकदम क्यूट क्यूट सदस्य. यांचे नावे आम्ही ठेवलेले चिंकी मिंकी. या या अगोदर आमच्याकड मुन्ना होता, ऐशी होती, आता ही चिंकी मिंकी. आता पंधरा दिवसाचे आहेत हे, घाबरत आहेत. ही चिंकी मिंकी. तर आमचे हे घरातले नवीन मेंबर तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटमध्ये सांगा. नवीन नवीनच सदस्य. आता हे छान असं भिजलेलं आहे, मऊ पडलेलं आहे. यामध्ये हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ करून मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची वापरू शकता. तेलामध्ये जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर शेंगदाणे टाकलेले, बारीक कट केलेला भरपूर असा कांदा टाकलेला, कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घेतल्यानंतर आता हे मिश्रण टाकायचं. मोठ्या आचेवर दोन तीन मिनटं परतून घ्यायचं, व्यवस्थित भिजू द्यायचं. आता इथं बारीक कट केलेली कोथिंबीर, छान असे बाजरी सॉरी ज्वारीच्या भाकरीचे तुकडे तयार झालेले आहेत खमंग असे. तर नक्की बनवून पहा, जसे चपातीचे बनवतो तसेच याचे बनवलेले आहेत. त्यासोबत बाजरीच्या पापड्या खायला. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा.